Welcome to our channel. Marathi नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथे मी सकाळी छान पद्धतीने गुढी उभी केली आहे, देवपूजा आटोपली आहे. तर म्हणलं चला आज गुढीपाडव्याची थाळी बनवायला घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे ओवा हातावर छान कुस्करून घेतलेला आहे आणि इथे छान थोडंसं तेल गरम करून घातलेलं आहे. या सगळ्यांहून तुम्हाला तर लक्षात आलेच असेल की मी इथे पुरीची कणिक भिजवत आहे. तर मोहन छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला मोहन व्यवस्थित चोळल्यानंतर ते सगळीकडे एक समान पद्धतीने लागते आणि पुऱ्या छान होतात. रवा घातल्यामुळे पुऱ्या टम्म फुगलेल्या राहतात आणि त्या अति तेलकटही होत नाहीत आणि खायला छान लागतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांच्याच घरी ह्याच पद्धतीची थाळी बनवलेली असणार आहे. प्रत्येकाच्या घरची पद्धत थोडीफार वेगळी असेल, पण तुम्हालाही माझ्या घरची जी बनवलेली थाळी आहे ती जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि थोडं थोडं पाणी घालून इथे मी छान पुरी करण्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे आणि इथे तेल लावून आता ती छान एक समान एकजीव करून घेत आहे. इथे दोन ते तीन मिनटं मी व्यवस्थित पुन्हा ती छान भिजवून घेत आहे, मळून घेत आहे. तर तुम्हाला पाडव्याला तुम्ही कोणत्या पद्धतीची थाळी बनवलेली आहे, तुम्ही गुलाबजाम बनवले आहे, बासुंदी बनवली आहे की श्रीखंड बनवलं, आम्रखंड बनवलं की शिरा बनवला ह्या की खीर बनवली, हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे गुढीसमोर शिरापुरीचा नैवेद्य असतो, तर त्यामुळे मी इथे थोडासा शिरा करून घेणार आहे आणि छान डाय ड्रायफ्रूट इथे मी तुपामध्ये तळून घेणार आहे चांगल्या पद्धतीने. आणि ड्रायफ्रूट तळत आलेले असतानाच मी गरम तुपामध्ये इथे रवा घालून घेणार आहे. गरम तुपात छान असा रवा घातल्यावर तो फुलून येतो आणि छान पद्धतीने भाजला जातो. त्याचा वासही छान येतो, सुगंध छान येतो आणि व्यवस्थित तो तुपात भाजला जातो आणि छान फुलल्यामुळे शिराही छान मऊसूत असा होतो. तर मी इथे हा छान गोल्डन ब्राऊन रंगावर मंद गॅसवर भाजून घेणार आहे आणि छान घरामध्ये वास दरवळतो आहे बघा रवा भाजल्याचा, खूप सुंदर सुगंध येत आहे. तर इथे मी छान गोल्डन ब्राऊन रंगावरती हा भाजून घेणार आहे. तुम्ही इथे यामध्ये गरम करून पाणी पण घालू शकता, पण मला नैवेद्यासाठी ठेवायचा होता म्हणून मी इथे दूध आधीच गरम करून ठेवलेले होते आणि यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. रवा छान गोल्डन ब्राऊन भाजला गेलेला आहे आणि वासही सगळीकडे दरवळतो आहे. तर बघा इथे छान भाजल्यानंतर इथे मी दूध ॲड करून घेणार आहे. थोडं थोडं करून दूध इथे ॲड करायचं आहे. आता बघा दूध ॲड केल्यानंतर व्यवस्थित मी इथे चमच्याने दूध आणि रवा व्यवस्थित मिक्स करू मिक्स करून घेत आहे आणि रवा छान दूध शोषून घेईपर्यंत याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि दूध व्यवस्थित आटल्यानंतर यामध्ये मी गूळ किसून घातलेला आहे. एक वाटीला एक वाटीच गूळ इथे मी प्रमाण घेतलेलं आहे आणि इथे छान मी गुळाचा असा रव्याचा आणि गुळाचा शिरा करणार आहे. तर गुळाचा छान पाक होऊन तो घट्ट झाल्यानंतर इथे मी विलायची आणि बडीसोप खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून घेतलेली आहे आणि ती भरड इथे मी घातलेली आहे. त्याने छान सुगंध येतो गुळाच्या शिऱ्याला.
गुळाचा कुठलाही प्रकार असला तर त्यामध्ये सुंठ आणि बडीसोप घातली तर खूप छान चव लागते. आणि गोल्डन ब्राऊन रंगावरती तळलेले बघा ड्रायफ्रूट किती सुंदर दिसत आहेत शिऱ्यामध्ये आणि शिऱ्याचा रंगही खूप छान आलेला आहे. तर इथे मी झटपट ही भाजी बनवणार आहे, कारण की आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, बरीचशी आमंत्रण पण आहेत आणि त्या ठिकाणी पण जायचं आहे, पण घरच्या देवाला नैवेद्य केल्याशिवाय कसे जाणार ना, त्यामुळे झटपट भाजी बनवायची आहे. तर इथे मी वांगं, बटाटो, टोमॅटो, कांदा सर्वच एकत्र करून चिरून कुकरला लावून घेतलेला आहे. इथे दोन शिट्ट्या मी कुकरच्या करून घेणार आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर ही भाजी झटपट पद्धतीने होते. जे बॅचलर लोक आहेत किंवा हॉस्टेलला राहणारे आहेत किंवा जे नोकरीनिमित्त दुसरीकडे दुसऱ्या गावी राहतात त्यांच्यासाठी ही भाजी खूप झटपट होणारी आहे. तर अशा पद्धतीने भाज्या कुकरमध्ये शिजल्यानंतर त्या थोड्याशा चमच्याने मी स्मॅश करून घेणार आहे आणि ती कढई गरम करून ठेवलेली आहे. कढईतलं तेल छान पद्धतीने तापलं की त्यामध्ये मी मोहरी तडतडवून घेणार आहे आणि हिंग छान तळून घेणार आहे आणि यामध्ये मी तमालपत्र, कढीपत्ता आणि काळे मिरे घालून घेणार आहे. इथे मी हळद घातलेली आहे तेलामध्ये आणि इथे काळा मसाला जो की मी घरीच केलेला आहे आणि याचा व्हिडिओही मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. लाल तिखटही मी घरीच केला आहे, कांडप यंत्रावर दळून आणला आहे, याचा व्हिडिओही मी अपलोड केलेला आहे. तर हे व्हिडिओ नक्की तुम्ही चॅनलवर बघू चॅनलवर जाऊन बघू शकतात आणि तेही व्हिडिओ आवडल्यास त्यांना लाईक करा. आणि इथे मी बघा हे सर्व घरचंच काळा काळा लसूण मसाला आणि लाल तिखट इथे मी वापरते आहे, ते छान परतून घेणार आहे. यामध्ये मी कसुरी मेथी पण टाकून घेणार आहे आणि इथे कुठल्याही प्रकारचा मी लसण अद्रक वापरलेलं नाही आहे आणि मसाले जास्त तेलामध्ये जळू नये म्हणून मी ते थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकल्यावर बघा तेलाचा किती छान तवंग आलेला आहे आणि कलर किती सुंदर आला आहे. आणि ह्या स्मॅश केलेल्या भाज्या मी टाकून घेणार आहे आणि धुवून थोडंसं पाणी टाकून याच्यात घेणार आहे. रस्सा भाजी करणार आहे मी पुरी खाण्यासाठी. तर ही भाजी इतकी झटपट होते आणि इतकी छान आणि चवदार लागते, खमंग लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तेलाचा तवंग आणि हे बघा किती छान तर्रीदार अशी भाजी झालेली आहे. इथे मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि भाजीची रंगत आणि चव वाढवण्यासाठी मी कोथिंबीर इथे ॲड करून घेणार आहे. यामध्ये मी कुठलंही खोबऱ्याचं वाटण घातलेलं नाही आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही आहे किंवा घट्टपणा येण्यासाठी भाजीला डाळीचं पीठ टाकलेलं नाही आहे. तरीही ही भाजी चवीला इतकी भन्नाट लागते ना की तुम्ही नक्की करून बघा एक दिवस. तर माझी पुरीची कणिक पण आता बघा इथे छान व्यवस्थित भिजलेली आहे आणि मी तेल तापत ठेवलेलं आहे. इथे मी कुठल्याही प्रकारचं गव्हाचं पीठ न लावताच या पुऱ्या लाटून घेणार आहे. व्यवस्थित याला तेल लावून आपण कणिक तयार करून घेतली, त्यामुळे याला पीठ लागत नाही आहे. व्यवस्थित तेलावरच या छान लाटल्या जात आहेत. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने मी या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि त्याआधी मी इथे कुरडई पापड तळून घेणार आहे थाळीवर वाढण्यासाठी. तर या कुरडया देखील गव्हाच्या मी घरीच बनवलेल्या आहेत आणि ह्या कशा पद्धतीने बनवल्या आहे यासाठी व्हिडिओ नक्की बघा.
तर या कुरड्या अतिशय सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवल्या आहे आणि उडदाचे पापड तर हाताला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता, उडदाचे पीठ न कुटता हे पापड मी बनवले आहेत. तर हाही व्हिडिओ नक्की तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. तर पुऱ्या मी इथे बघा खालून व्यवस्थित एका बाजूने तळल्यानंतरच पलटून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने या पुऱ्या तळून घेतल्या पाहिजेत. त्यामुळे पुऱ्या छान टम्म फुगतात आणि व्यवस्थित तळल्या जातात. आणि इकडे बघा माझी पुरी पुरीच मुडपून गेलेली आहे तळता तळता. तर इथे मी दुसरी पुरी तळून दाखवते आहे. अशा पद्धतीने मी ही थाळी इथे तयार करून घेतलेली आहे आणि थाळी वाढून घेतलेली आहे. तर माझी थाळी कशी वाटली, थाळीतील कोणता पदार्थ तुम्हाला आवडला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा व्यवस्थित ह्या पुऱ्या तळल्यानंतर इथे मी आता ताट वाढलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. अशाच पद्धतीने ह्या टम्म फुगलेल्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या छान तळणं झाल्यानंतर.